शहरामध्ये गुन्हेगारी वृत्ती मोठ्या प्रमाणात वाढत आहे. कोणी मिरची पूड फेकून तर कोणी हप्ता मागून लुटण्याचे प्रकार सुद्धा घडत आहे. अशीच घटना Frejarpura Police स्टेशन हद्दीमध्ये पंचशील नगर येथे ५ ऑक्टोबरला दुपारी ४ वाजता घडली. पानठेला चालक फिर्यादी किसन आनंद मोंडे वय वर्ष ६३ राहणार पंचशील नगर यांच्या पानठेल्यावर आरोपी पिंटू धनंजय कांबळे वय वर्ष ३५ राहणार वडरपुरा हा दारू पिऊन आला. त्याने पानठेल्यातील चॉकलेट भरणी काढून त्यातील चॉकलेट इतरांना वाटले. यावर फिर्यादीने त्याला पैसे मागितले असता आरोपीने फिर्यादीला मारहाण केली. त्याच्याजवळील पैसे हिसकावले. हप्ता दिला नाही तर पानठेला उचलून फेकील अशी धमकीसुद्धा त्याने दिली. एवढेच नव्हे तर फिर्यादीला आरोपीने जीवे मारण्याची धमकीसुद्धा दिली. यावर फिर्यादीच्या तक्रारीवरून Frejarpura पोलिसांनी आरोपी विरुद्ध कलम 385 506 दाखल करून आरोपीला ताब्यात घेतले.
किसनराव आनंदराव मुंढे,
हां, काय झालं?
सांगा पंचशील नगर.
पंचशील नगर.
सांगा ना.
काय झालं काय?
मी पानठेला चालवतो.
पिंटू धनंजय कांबळे त्याने दुकानात येऊन मला छाती पकडली, 2-3 सापळा मारल्या आणि पैसे 200-300 रुपये ते घेऊन घेतला.
अजून काय जीव मारणार?
आणि ते तुला तलवारीन मारा, कापून टाका आणि तुझ्या पांठीला भडकून देईन, उठून देईन इथून, हा धवसा मला दिला त्यानं.
ठीक.